बघा.
चमचा कसं काय खराब झाला ग? हे इथून तुटतोय तो. नको, बघ तुटून गेला तो.
और
इथून इथून तुटला.
क्या हुई?
थांब, इकडे आणते शिव. हे पण एक फोडून टाकू. अरे हे खराब झालेलं आहे वाटतं का? नाही, चांगलं आहे.
नाही, खराब झाला.
बघ, हे खराब झालेलं आहे, वरती त्याला बुरा आलेला आहे.
दाखवू द्याला पण.
हम्म, खराबच झालेलं आहे. म्हणजे चांगलं असेल इकडे, पण इकडनं बघा खराब झालेला आहे. टाकून द्यावं लागेल तर नको दाखवू. मग हा कसा आहे काय माहिती.
तो तो चांगला आहे.
राहू देऊ, नंतर फोडूया. तर बघा, हे आहेत कैट. तर हे जे फळ आहे तर खूप पौष्टिक असतं आणि मला खूप आवडतं. जसं बेलाचं बेलफळ असतं तर त्या पद्धतीनेच हे दिसतं, पण त्याचा रंग जो आहे बेलाचा तो वरून थोडासा असा केशरी होत जातो आणि एका बाजूला पांढरा किंवा ब्राऊन असतो. आणि हा जो असतो तो राखाडी कलर ज्या पद्धतीचा असतो राखेचा, तर तसे हे असतात कैट. तर हे फळ जे आहे बेलासारखंच असतं, पण याची टेस्ट जी आहे ती वेगळी असते. बेल हे खाण्यासाठी गोड लागतं आणि कैट जे असतं ते थोडंसं तुरट असतं आणि आंबट असतं. आणि ज्या प्रकारे बेलाच्या जे फ्रूट असतं त्याच्यामध्ये बिया असतात, तर तशाच बिया या फळामध्ये देखील असतात. आणि हे आपण नुसतंच खाऊ शकत नाही, तर याच्यात साखर मिसळून आणि मग हे चोखून खावं लागतं. या बिया ज्या आहेत त्या काही जणांना चोखून म्हणजे गिळून घेतात, चावत नाहीत, आणि काही जणांना जर आवडत नाही तर मग बिया ज्या आहेत त्या टाकून द्यायच्यात. तर अशा पद्धतीने मला हे फ्रूट खूप आवडतं. आणि चाळीस रुपयामध्ये जवळजवळ मला वाटतं काहीतरी सहा हे फळं आणलेले आहेत.
दोन खराब निघालेत त्याच्यात आणि कालच्या दिवशी एक खाल्लेलं आम्ही, मीच खाते आमच्या घरात, मलाच खूप जास्त आवडतं. आणि आता हे तीन फ्रूट उर उरलेले आहेत, तर याचंसुद्धा नंतर मीच खाणार आहे एकटी. आज गुरुवार आहे आणि माझा उपवास आहे, म्हणून मग याच्यात मी आता साखर मिक्स करणार. थोडा वेळ त्या साखरेला याच्यामध्ये मुरू देणार, मिक्स करून छान मग खाणार. तर तुम्हालासुद्धा कैट हे फळ आवडतं का नक्की कमेंट करून सांगा.